मित्रांनो, आज आपण आपल्या कार्यक्रमामध्ये इन्व्हाइट केलेला आहे समीर दादा कुलकर्णी यांना. ते म्युझिक टीचर आहेत, त्यासोबतच त्यांना फिटनेसची सुद्धा आवड आहे. तर नमस्कार समीर दादा, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
तर आमच्या ऑडियन्सला थोडक्यात तुमचा एक परिचय द्या.
नमस्कार. सर्वप्रथम तर तुम्ही आम्हाला तुमच्या चॅनलमध्ये बोलवलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप thank you.
माझं तसं मुळात नाव योगेश शामराव कुलकर्णी.
अच्छा.
मूळ राहणारे आम्ही कुऱ्हा काकोडा, अत्यंत छोटं गाव आहे.
हां.
पण माझा जन्म माझ्या वडिलांपासून आम्ही इथे मुक्ताईनगरलाच राहतो.
अच्छा.
आता इथे स्थायिक झालो.
तर दादा, मला तुम्हाला एक इंटरेस्टिंग विषय विचारायचा आहे. म्हणजे लहानपणापासून मी तो ऐकत आलेला आहे. तर ज्या वेळेला तानसेन गायचे त्यावेळेला त्यांच्या गायनाने आग लागायची किंवा वारा सुटायचा, या गोष्टी कितपत खऱ्या आहे आणि काय आहे संगीतामध्ये, असं काही आहे का?
बरोबर. हां हां. हो हो. गुरुमुखातनं ऐकलेली स्टोरी आणि पुस्तकी स्टोरी किंवा काल्पनिक काही गोष्टी यामध्ये ह्या सगळ्या वेगवेगळ्या आणि याच्यामध्ये द्विमत आहे. म्युझिकमध्ये, शास्त्रीय संगीतामध्ये अनेक वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने मांडून ठेवलेलं आहे.
हो.
तरी मी थोडं सांगतो काय की पूर्वी असं म्हणत होते की ज्यावेळेस शास्त्रीय संगीतामध्ये राग गायन चालायचं तेव्हा ध्रुपद धमार गायन पद्धती होती, जी नोमतोम पद्धतीने गायली जाते.
हां, हां. अच्छा.
तर हे गायन चालू असताना राग गायनामध्ये जेव्हा मेघ राग गातील किंवा मेघमल्हार वगैरे असे राग गायन चालू असतील त्यावेळेस तानसेनजी गाताना पाऊस यायचा, अशा काल्पनिक गोष्टी आम्ही पण ऐकलेल्या आहेत.
अच्छा. हां.
यासोबत दीप राग गायल्यानंतर कदाचित दिवे लागत होते, तर त्यांच्या गाण्यात तेवढी पॉवर होती, त्या सगळ्या गोष्टी होत्या असं आम्ही पण आमच्या काही गुरूंकडनं ऐकलेलं आहे.
अच्छा.
आणि काही लोकांचं मत आहे की हे काल्पनिक गोष्टी आहेत म्हणून.
अच्छा.
तर यावरती मी या विषयामध्ये हात नाही घालू शकत, मात्र मी एवढा विषय ऐकलेला आहे.
बरोबर.
तर तानसेनजींची प्रचंड तयारी होती आणि ते खूप विद्वान गायक होते, एक रत्न असे होते आणि राजदरबारामध्ये गायन करायचे.
बरोबर. जसं लाईट म्युझिक आणि शास्त्रीय संगीत याच्यामध्ये फरक काय आहे आणि काय आहे लाईट म्युझिक, शास्त्रीय संगीत काय आहे?
भारतीय शास्त्रीय संगीताच्या दोन पद्धती आहेत, एक उत्तर भारतीय आणि एक दक्षिण भारतीय, साऊथ इंडियन आपण नेहमीच ऐकत आलो.
अच्छा. अच्छा. हो.
ह्या भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये खूप जास्त पॉवर आहे. यामध्ये राग गायन पद्धती आहे, त्यानंतर तबल्यावरती ताल वाजवला जातो.
अच्छा.
भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये अनेक वाद्य आहेत, म्हणजे बासरी आहे, त्यानंतर गायन आहे, व्हायोलिन आहे, असे अनेक इन्स्ट्रुमेंट भारतीय शास्त्रीय संगीतात येतात.
हं,
तालामध्ये म्हटलं तर पखवाज आहे, मृदंग आहे, तबला आहे, घट्टम आहे, हे असे अनेक वाद्य यामध्ये येतात.
हं. हां. हं,
आणि भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये राग गायन पद्धतीने ना आपल्याला मेडिटेशन केल्यासारखा भास होतो. ही एक म्युझिक थेरपी म्हणून सुद्धा लोक यूज करतात.
हं.
खरं तर ही अतिशय प्राचीन, म्हणजे आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की शंकरजींच्या हातामध्ये डमरू आहे तेव्हापासून वाद्य आहे, किंवा श्रीकृष्णांच्या हातामध्ये बासरी आहे, कृष्ण भगवानाच्या हातात बासरी, तेव्हापासूनच आपण ह्या लीला सगळ्या ऐकत आलेलो आहोत.
हो. हो. हो, हो.
किंवा सरस्वती मातेच्या किंवा ब्रह्माजींच्या हातामध्ये वीणा आहे. यासोबतच अतिशय विद्वान असे आज रावण पण खूप विद्वान होते, त्यांना देवाचं स्वरूप मानतात आणि ते सुद्धा अतिशय सुंदर वीणावादक होते.
हो. हं. अच्छा. हो.
तर त्यांनाही फार संगीताची आवड होती.
हं,
तर हे सगळे पौराणिक कथा आपण ऐकत आलेलो आहेत. ह्या सगळ्या देवांच्या लीलांपासून हे संगीत आहे. म्हणजे आपण विचार करू शकतो शास्त्रीय संगीताचा उगम केव्हापासून असेल.
हं. हो, बरं.
तर ह्या शास्त्रीय संगीताची जी काही खरं पैलू आहे, ह्या माणसाच्या बॉडीवरती इतक्या इम्पॅक्ट करतात, इतकं काही आपल्याला त्यामधून ऐकायला मिळतं की आजच्या ह्या नवीन सायन्समधल्या युगामध्ये
हं, हं.
डॉक्टरांचं देखील हेच म्हणणं आहे की यामुळे माणसाच्या बॉडीवरती पॉझिटिव्ह वेव्ज येतात, पॉईंट्स येतात.
वाईब्स.
यामुळे जो काही रुग्ण आजारी असेल तो सुद्धा बरा होऊ शकतो.
हं.
इतकी शक्ती या रागमध्ये आहे, रागांमध्ये आहे, शास्त्रीय संगीतामध्ये आहे.
बरं. हं, हं.
हा झाला शास्त्रीय संगीताचा भाग.
हं, हं.
आता ज्यांना शास्त्रीय संगीत समजतं, जे नेहमी आवड ठेवतात, त्यांना ह्यातल्या गोष्टी कळतात.
हो.
पण लाईट म्युझिक हा भाग वेगळा आहे.
हं.
लाईट म्युझिकमध्ये तुमचे उपशास्त्रीय गाणे येतात, त्यामध्ये नाट्यगीतं येतील किंवा फिल्मी गाणे पकडा तुम्ही, किंवा कव्वाली पॅटर्न, अभंग, भजन हे उपशास्त्रीय संगीतात येतं.
अच्छा. हं, हं, हं. हं. अच्छा.
तर हे शास्त्रीय संगीत रागांवरती आणि उपशास्त्रीय संगीत हे आपण जे नेहमी सतत ऐकतो, काही फिल्मी गाणे, काही अभंग, भजन वगैरे, कव्वाली, ठुमरी, हे उपशास्त्रीय संगीत, या दोघांमध्ये फरक आहे.
हां, हां, हां. हो, हो, हो. बरं. तर हे ठुमरी जे आहे, हे म्युझिक आहे का? काय आहे ॲक्चुअली ठुमरी?
बघा, सगळे वेगवेगळे गीत प्रकार आहे.
मला त्याच्याबद्दल थोडं ऐकायचं. अच्छा.
ठुमरी हा एक गीत प्रकार आहे, म्हणजे उपशास्त्रीय संगीतातला एक गाणं. जसं अभंग आहे, भजन आहे, संतांनी लिहिलेले अभंग असतात.
हं. हां, हां.
त्यानंतर भजन आपण नेहमी ऐकतो, कव्वाली आहे, तसंच नाट्यगीत आहे जे नाटकात गायलं जाते, तसं ठुमरी हा एक गीत प्रकार आहे, टप्पा आहे, होरी आहे, चैती आहे, कजरी आहे.
हो. हं. अच्छा. मग ठुमरीमध्ये काय असतं ॲक्चुअली? कशा पद्धतीचं म्युझिक असतं?
ठुमरी याद पिया की आए, याद पिया की आए, ये दुख सहा ना जाए, हाय रे याद पिया की आए.
क्या बात है!
<laughs>
<chuckles> आता जे डीजेवर गाणे वाजवले जातात किंवा आता हे पंजाबी गाण्यांचा खूप ट्रेंड चालू आहे.
हो हो हो.
तर हे कोणत्या कॅटेगरीमध्ये येतात?
हे उपशास्त्रीय संगीतात सगळे पॉप संगीत.
अच्छा.
हा, हे पाश्चिमात्य संगीत जे आहे, दुसऱ्या देशातनं आलेलं संगीत, हे संगीत ऐकूनच तिकडचे संस्कार आहेत हे, जे आपल्या भारतीय शास्त्रीय भारतामध्ये आता आले आहे आणि लोक त्याच्याकडे जास्त वळायला लागले.
हं, हं. हं. बरं. हं.
पण मला वाटतं हे काही ठराविकच वर्ग यामध्ये जास्त इन्व्हॉल्व होतो.
हं.
अजूनही सगळ्यात जास्त जर काय रसिक भारतामध्ये आहे तर शास्त्रीय संगीताचा श्रोता जास्त आहे.
हं. अच्छा.
हो. आणि इव्हन मी तर आता म्हणतो की शास्त्रीय संगीत इतकं पुढे गेलेलं आहे की त्याचा दर्जा इतका उंचावला आहे की भारतीय शास्त्रीय संगीताचे धडे आज परदेशी लोक घेत आहेत.
हं. हो.
म्हणजे पाश्चिमात्य संगीतावरती आपल्या संगीताचा इम्पॅक्ट होतो आहे.
हो, हो, हो.
हो,
आता मला पण बऱ्याच वेळा आहे ना, असं वाटतं ना, की म्युझिक ऐकावं किंवा ज्या वेळेला आपल्याला स्ट्रेस आहे, त्यावेळेला मग माइंड कामनेसचे म्युझिक ऐकायचे.
बरोबर बरोबर. हो हो
असे बरेच म्युझिक YouTubeवर सुद्धा अवेलेबल आहेत.
हो.
तर हे जे म्युझिक आहे, हे आपल्या माइंड कामनेससाठी किंवा आपला जो स्ट्रेस कमी करण्यासाठी कसं काय उपयोग होतो आपल्याला या म्युझिकचा?
बघा, ज्या व्यक्तीला हे संगीत कळतं किंवा हा पार्ट शास्त्रीय संगीताचा झाला, ज्यांना संगीत समजतं, रागदारी कळते, त्यांचा स्ट्रेस कमी होणार.
अच्छा. हं. हं.
इव्हन तुम्ही तुमच्या आवडीचं कुठलंही म्युझिक ऐका, कुठला अभंग ऐका, तुम्ही कोणतंही गाणं ऐका, भावगीत ऐका, भक्तिगीत ऐका, तुम्ही कितीही तणावात असले, स्ट्रेसमध्ये असले आणि ते गाणं ऐकल्यानंतर तुम्हाला एकदम रिलॅक्स वाटणार ना?
हं. हां. हो.
म्हणजे साहजिक आहे, तो ऑटोमॅटिक ते माणसाचं बॉडी ते कॅच करते.
हो, हो.
हो,
मला आहे एक्सपिरियन्स त्याचा. कारण बऱ्याच वेळा मलाही ज्यावेळेला स्ट्रेस असतो, त्यावेळेला मी सुद्धा म्युझिक ऐकतो आणि त्याने मला खरोखर रिलीफ मिळते त्याच्यासाठी.
बरोबर बरोबर. हो ना. हा,
म्हणून मला वाटलं विचारावं आणि मला असं वाटतं, की आपला जो स्ट्रेस हार्मोन आहे, तो सुद्धा म्युझिक ऐकल्याने कमी होत असेल, असं काहीतरी त्याच्या मागचं कारण असावं, असं मला वाटतं.
बरोबर. हो हो, नक्कीच.
काय आहे की संगीत ऐकल्यानंतर प्रत्येकाला एक नवीन चैतन्य येते आणि खूप चांगलं वाटतं ऐकल्यानंतर.
हो. हो. तर दादा, आतापर्यंत तुमचं जे करिअर आहे, या करिअरमध्ये तुम्ही आजपर्यंत संगीतामधल्या कोणत्या कोणत्या दिग्गजांना भेटलात किंवा त्यांच्याकडून मग तुम्ही काय काय शिकलात आहात का असं?
हो, बरोबर. बघा, मला अनेक लोकांना, खूप चांगल्या चांगल्या दिग्गज कलावंतांना भेटण्याचा योग आला आहे.
हं.
माझ्या अनेक मित्रांमुळे तो योग आलेला आहे. सगळ्यात तर महत्त्वाचं म्हणजे मी तर स्वतः तबला वाजवतो, गाणं, हार्मोनियम आणि कीबोर्ड, तसे मी अनेक वाद्य वाजवत असतो.
हं.
त्यामुळे मला सगळ्याच प्रकारच्या संगीत कलावंतांशी प्रेम आहे, हे महत्त्वाचं.
अच्छा. हां, हां.
असं काही नाही की मी फक्त तबला वाजवत होतो म्हणून मला फक्त तबला वादकाचीच आवड आहे आणि त्याच कलावंतांना मी ओळखतो, असं नाही.
हं.
तर मी सगळ्या कलावंतांवरती प्रेम करतो.
हं.
मला सर्वप्रथम पण क्रेज जो होता तो बघा एक खूप महान व्यक्तींचा की जे आज आपल्यामध्ये हयात नाही आहेत.
हं, हं.
उस्ताद झाकीर हुसेनला सर्वप्रथम मला भेटण्याचा योग आला. झाकीर भाई अतिशय सुंदर तबलावादक आहे आणि त्यांचा कॉन्सर्ट अब्बाजी म्हणजे त्यांचे वडील उस्ताद अल्ला रखा, त्यांच्या बरशीला आम्ही कार्यक्रमाला गेलो होतो मुंबईला.
अच्छा. हां, हां. हं. हां.
माझा मित्र आहे शंतनू, तो मला स्वतः घेऊन गेला होता आणि तिथे मला अचानकपणे त्यांची भेट झाली.
अच्छा. हं.
त्यांच्यासोबत त्यांचे सवंगडी मित्रमंडळी होती. त्या मित्रमंडळींमध्ये नीलाद्री कुमार होते, फजल कुरैशी होते, तौफिक कुरैशी होते, असे त्यानंतर पंडित योगेश समसी होते, असे महान सगळे तबल्याचे मोठे दिग्गज होते.
हं.
याबरोबरच मला अजून अशा बऱ्याच कलावंतांसोबत योग आला, भेटायचा योग आला, काही कलावंतांसोबत वाजवण्याचा योग आला, हे चान्स मला मिळाले.
हां.
आणि त्यांचा ह्या सर्व कलावंतांचा जो नम्रपणा आहे ना, नम्रपणा, त्यांची रियाजाची पद्धत, त्यांची बैठक, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, यातून फार काही शिकण्यासारखं आहे आणि विचार करण्यासारखं आहे.
हं. हं. बरं, आपण गप्पा करता करता मला तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा राहून गेला. तुमचं आवडतं वाद्य कोणतं आहे?
बरं, वाद्यांमध्ये जर म्हटलं तर मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवडीचं वाद्य, महत्त्वाचं नाही, आवडीचं वाद्य तबला.
अच्छा.
हो, म्हणजे मी 6वी 7वीत असतानाच त्याचे लेसन्स सुरू केले होते.
म्हणजे तुम्ही सर्वात आधी तबलाच वाजवायला सुरुवात केली का?
त्यामुळे तबला, हो, नाही, मी शिकायला तबला सुरुवात केली, पण वाजवत मात्र कीबोर्ड होतो.
हं.
म्हणजे पियानो बाबा वाजवायचे, मी पण थोडं थोडं वाजवत होतो.
अच्छा.
किंवा पेटी घरी असली, कधी भजन असायचं नेहमी मंदिरामध्ये. आमच्याकडे दरवर्षी कृष्णाष्टमीचा इथे दरवर्षी उत्सव असतो.
हां, हां.
अतिशय प्राचीन मंदिर आहे घरात आणि त्या मंदिराचा उल्लेख मुक्ताबाईच्या पोथीत आहे.
हं.
आणि आमचे पूर्वजांचं नाटेश्वर महाराज म्हणून आहे, त्यांची घरामध्ये जिवंत समाधी आहे.
अच्छा. हं, हं. अच्छा.
त्यामुळे घरात तो पूर्ण वारसा होता. तो दरवर्षीप्रमाणे चालीरीती ज्या आमच्या रूढी परंपरा, भजनाचा कार्यक्रम वगैरे आहे, त्यानंतर सोबत दत्त मंदिर पण घरातच आहे.
हां, हां. अच्छा.
त्यामुळे ह्या सगळं भजनाचं जे वातावरण होतं, तर यामुळे पण अधिक अजून आवड निर्माण झाली. वाजवायला चान्स मिळत गेले, काकांसोबत वाजवत गेलो, बाहेर जात गेलो, त्याने अधिक अजून हुरूप येत गेला आणि करत गेलो.
हं. बरोबर. आतापर्यंत तुमचा सर्वात मोठा प्रोग्राम कुठे झालेला आहे आणि त्याचा एक्सपिरियन्स कसा होता तुमचा?
माझा सगळ्यात मोठा प्रोग्राम म्हणजे खरं तर मी युवारंगमध्ये वाजवलं, युवारंग युवक महोत्सवमध्ये, आणि तबला सोलो वादन केल्यावर मला जे बक्षीस मिळालं ते माझ्यासाठी अतिशय सुखद होतं.
अच्छा. हं.
तिथून मला कळालं की मी काहीतरी करू शकतो.
बरोबर.
आणि अजून एक मला विषय सांगावासा वाटतो की पहिल्यांदा मी प्रोग्राम जो वाजवला तो खरं तर दहावीमध्ये,
अच्छा.
Jai school, Jagjivandas English medium school, त्या शाळेमध्ये शिक्षण झालं माझं 10वी 12वीपर्यंत.
हं.
तर त्या शाळेचा एक रूल आहे की 10वीच्या विद्यार्थ्यांना कुणालाही गॅदरिंगमध्ये भाग घेता येणार नाही.
अच्छा.
तरीसुद्धा त्यावेळेस मला व्यवहारे सरांनी तिथे चान्स दिला आणि मी तिथे तबला वादन केलं.
हां.
मग त्याच वर्षी मला चान्स मिळाला 10वीमध्ये, पण 10वीच्या विद्यार्थ्यांना स्टेजवर वाजवू देत नव्हते.
हां.
मग मी त्यांना विनंती केली की मी काहीतरी वेगळं वाजवतोय, मला डान्स नाही करायचा आहे, माझी ही कला आहे, ही कला सादर करायची आहे आणि 10वीनंतर मला चान्स मिळणार नाही पुढे.
हं. बरोबर.
प्रिन्सिपल होते, त्यांनी मला चान्स दिला आणि सोबत मी हार्मोनियमच्या साथीला RY Sonawane sir आहेत, त्यांना सोबत घेतलं आणि तिथून वादन सुरू केलं.
हं. हां. अच्छा.
तर मी एवढी सारी पब्लिक फर्स्ट टाइम स्टेजवर बसलेलो आणि मी काही ते लावणीचे ठेके काय, लाईट म्युझिकचे ठेके काय, ते सगळे वाजवले.
हं.
ती जी दाद मिळाली, तो जो आशीर्वाद मिळाला ऑडियन्सचा, तिथून अधिक अजून सुरुवात झाली मला पुढे काहीतरी करण्याची, नवीन उमेद, कॉन्फिडन्स आला.
हां, हां. कॉन्फिडन्स आला तेव्हा. <chuckles> दादा, तर तुम्ही आतापर्यंत कार्यक्रम सुद्धा भरपूर केले आणि तुम्ही भरपूर शिक्षण सुद्धा घेतलं.
<laughs>
मग तुम्हाला केव्हा वाटलं की आपण सुद्धा आपल्या गावामध्ये क्लासेस सुरू करावे किंवा मुलांना आपण या गोष्टीबद्दल अवेअर करायला पाहिजे, आपण शिकवायला पाहिजे मुलांना, असं तुम्हाला केव्हा वाटलं?
बघा, मी अकोल्याचं शिक्षण आटपून इकडे मुक्ताईनगरला आलो.
हं.
मला काही शाळेंमध्ये बोलवणं आलं. शाळेमध्ये पालकांचा आग्रह होता की सर, तुम्ही गाण्याचं शिक्षण झालेलं आहे, इथे गाण्याचं क्लास नाही, हार्मोनियमचा क्लास नाही, तुम्ही गायनाचा आणि हार्मोनियमचा क्लास इथे सुरू करावा.
आपल्याच क्लासमध्ये.
हा, आणि आमच्या गुरुजींनी पण आम्हाला सांगितलं की तू गाण्याचा क्लास घे, तुला वाटल्यास मी सपोर्ट करतो.
हं, हं. हां.
त्यानंतर मग मी पण सुरुवात केली गाण्याच्या क्लासला.
हं.
मी गावामध्ये क्लासेस सुरू केले, जिथे माझे गुरुजी पहिले क्लास घेत होते तिथेच मी गाण्याचे क्लास स्टार्ट केले आणि मी आदर्श शाळा जॉईन केली.
अच्छा. हां.
काही दिवस आदर्श केली, त्यानंतर मग जगदीश पाटील, इके टॅलेंट ह्या सगळ्या शाळेंमध्ये मी मुक्ताईनगरला कामं केले.
हां, हां.
मग इथल्या पालकवर्गाने आणि तशी ओळख होत गेली आणि त्या लोकांचा आग्रह होता की तुम्ही संगीताचे इथे क्लासेस स्टार्ट करावे.
हं, हं.
त्यामुळे मी त्या आग्रहास्तव इथे क्लासेस सुरू केले. मी एक सारासर विचार केला की मी जर क्लास घेतला नाही तर इथल्या लोकांपर्यंत मला ज्या खस्ता खाव्या लागल्या, मला जे जळगावला जावं लागलं, अकोल्याला जावं लागलं, इकडे तिकडे फिरावं लागलं संगीताचे लेसन्स करण्यासाठी, ते या मुलांना नको त्रास व्हायला, म्हणून मी इथे क्लास, तो पण एक माझा एक उद्देश होता की इथे क्लासेस सुरू करावे म्हणून.
हं, हं. हो, हो. बरोबर. हं. मग 2025 मध्ये आपण आता राहतोय.
हो,
तर 2025 मध्ये मुलांना म्युझिक शिकण्याची आवड आहे का? किंवा पालकांचा त्याच्याबद्दल काय विचार करतात?
प्रचंड क्रेज आहे मुलांकडे. बघा, आजकाल काय झालंय, इतके सारे क्लासेस आणि ट्युशन्स मुलांना आहे, इतके बिझी झालेले आहेत ना मुलं की खूपच.
हं.
त्यामुळे ते सगळेच्या सगळे त्यातनं रिलॅक्स होण्यासाठी आज शास्त्रीय संगीताकडे किंवा वादनाकडे, संगीत क्लासकडे लोक वळाले आहेत.
हं.
आणि त्याला जोड आहे ह्या TV माध्यमची, म्हणजे जे रियालिटी शोज आहेत यातनं जे दिसतंय, बघतात मुलं, त्यामुळे लोकांचा एक अजून कल वाढलेला आहे की बा आपल्याही मुलांनी यांच्यासारखं परफॉर्मन्स करावं, शिकावं, तोही स्टेजवर गेला पाहिजे.
हं. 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 बरोबर. एखाद्या शोमध्ये जायला. बरोबर.
किती विद्यार्थी सायंटिस्ट, किती मुलं डॉक्टर, किती इंजिनियर होणार आहेत हो.
हां.
आपल्या मुलाला ॲटलिस्ट काहीतरी संगीत तरी कळावं आणि भविष्यात त्यांनी काहीतरी करावं.
हं.
सगळेच्या सगळेच डॉक्टर इंजिनियर नाही होऊ शकत ना, आणि सगळ्यांसाठी जॉब नाही आहे.
बरोबर. हो. हो.
तर कदाचित लोकांनी आता हाही दृष्टिकोन ठेवला की मुलांना स्पोर्ट यावं, म्युझिक यावं, ड्रॉइंग यावं, तर मुलांचा खूप कल वाढलेला आहे, संगीताकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने मुलं त्या गोष्टीला म्हणजे प्रतिसाद देतात, करतायत.
हो. हं. आणि मग मुलं याची प्रॅक्टिस कशा पद्धतीने करतात?
मुलांचा मी क्लास आठवड्यात 2 ते 3 दिवस घेतो आणि ह्या क्लासला मी जे लेसन्स शिकवतो ते घरी जाऊन त्याचा त्यांच्याकडे पण स्वतःकडे वाद्य असते, तो रोज रियाज करतात, प्रॅक्टिस करतात आणि आल्यानंतर मला ते लेसन्स दुसऱ्या दिवशी वाजवून दाखवतात.
हां, हां. हं.
मी स्वतः 4-4 5-5 तास रियाज करत होतो कमीत कमी.
अच्छा. हां, हां.
मध्ये मध्ये तर मी जेव्हा अकोल्याला होतो तेव्हा दिवसभर.
अच्छा.
दिवसभर प्रॅक्टिस करायचो आम्ही मित्रांच्या ग्रुपमध्ये. मी रूमवर राहत होतो, गुरुजींकडे राहत होतो, तर तिथे दिवसभर प्रॅक्टिस चालायची, सकाळपासनं तर संध्याकाळपर्यंत.
हं. बरोबर.
असे आमची तालीम. बसायचं, प्रॅक्टिस करायची, बाहेर जाऊन यायचं, नाश्ता करायचा, पुन्हा यायचं, प्रॅक्टिस करायची, जेवण करायचं, पुन्हा प्रॅक्टिस करायची.
परत यायचं. <chuckles>
म्हणजे आमची दिनचर्याच ही होती.
ती होती. हो.
असंच आम्ही प्रॅक्टिस करत होतो.
बरं. बरं, शिकत असताना जो विद्यार्थी आहे त्याने किती वेळ रियाज करायला पाहिजे असं काही त्याचा आहे का?
बघा, ती आवडीवर डिपेंड असतं.
हो.
प्रॅक्टिस तर कमीत कमी तुमची 2 ते 3 तास रोज व्हायलाच हवी, तुम्हाला जर काहीतरी अचीव करायचं आहे तर.
हां. अच्छा. हां.
आणि एक सहज हॉबी म्हणून, काहीतरी टाइमपास म्हणून करायचं असेल तर मग उपयोग नाही. मग ते काहीतरी तुम्हाला फक्त एक रसिक म्हणून, तुम्ही श्रोता म्हणून तुम्ही संगीत शिकता आहात.
हां, हां.
एक किंवा एखादी तासाची जर प्रॅक्टिस करताय तर तुम्ही एक उत्तम श्रोता बनू शकता, मला असं वाटते.
अच्छा.
आणि त्यापेक्षा जास्त जर प्रॅक्टिस केली ना तर एक तुम्ही उत्तम कलावंत बनू शकता. कारण प्रॅक्टिस ही मस्ट आहे, कारण हा विषयच प्रॅक्टिकली आहे.
हो.
यामध्ये तुम्ही दिवसभरही प्रॅक्टिस केली तरी कमी आहे.
हं.
तो गाण्याचा विषय असो, तो तबल्याचा विषय असो की कुठल्या कुठल्याही इन्स्ट्रुमेंटचा विषय असो.
पण मग एक आहे की ज्या वेळेला लहानपणी जेव्हा पालक त्यांना सांगतात की तू म्युझिक शिक, त्यांना आवड सुद्धा निर्माण होते. पण काही कालांतरानंतर तिच्यामध्ये त्यांच्या हां, त्याच्यामध्ये त्यांना कुठेतरी इंटरेस्ट कमी होतो.
पठारी अवस्था येते.
मग तो कमी होऊ नये म्हणून त्यांनी काय करायला पाहिजे?
बघा काय असतं की पहिल्यापासूनच आपण जर क्लास लावतोय ना तर तो मला वाटतं पूर्णत्वाला नेला पाहिजे.
हं. हो.
किंवा आपण जर शिकतोय कुठलाही एकच विषय, काय होतं विद्यार्थ्यांचं थोडंसं मिसगाईड होतं, थोडंसं पालकांकडनं म्हणा किंवा मित्रमंडळींकडनं.
हो.
त्यांना आवड असते, संध्याकाळच्या वेळेस त्यांचे मित्र क्रिकेट खेळत असतात किंवा कुठेतरी गेम खेळायला जातात, फिरायला जातात आणि हा क्लासला आलेला असतो.
हो. हो.
त्यांना हा म्युझिक क्लास म्हणजे विरंगुळा न वाटता त्यांना सायन्स मॅथच्या क्लाससारखा वाटायला लागतो.
बरोबर.
किंवा बळजबरी पाठवलेले मुलं असतात क्लासमध्ये, त्यांची इच्छा नसते तरी तू जा, कारण वडिलांना आणि आईला आवड असते, त्यांना शिकायचं असतं पण त्यांना वेळ नसतो.
हो, हो. बरोबर. हां.
मग मला शिकता नाही आलं त्या वेळेत मग माझ्या मुलाला शिकवायचं, असं पण फोर्सली असतात.
हं, हं.
पण असं जर झालं ना तर मग मुलं नाही करत, चिडचिड करतात, प्रॅक्टिस करत नाहीत.
बरोबर. हां, हां. हा आवडीचा प्रश्न आहे.
आवडीचा प्रश्न आहे, ज्याच्या त्याच्या आवडीचा.
बरं.
आणि काही मुलांना तर सांगावं लागतं की बंद कर. माझी आई मला नेहमी म्हणायची, अरे जा जरा थोड्या वेळ बाहेर फिरायला जा, खेळून ये,
हं.
बरं.
केव्हाचा तबला वाजवतोय, आमचे डोकं दुखायला लागलं आता, कान पिकलेत, तुझा आता बाहेर, अशी म्हणायची.
<chuckles> बरोबर.
तर हाही एक विषय असतो. मला मुळातच स्वतःला आवड होती, त्यामुळे माझे कितीही ट्युशन्स क्लास असले, शाळा असली तरी मी क्लास कधीच बुडवत नव्हतो.
हं.
पटकन सायकल घेतली की आपलं क्लासला जाऊन बसत होतो.
बरं.
मात्र मुलांनी आणि पालकांनी थोडं कुठलाही एकच विषय निवडावा.
हं.
काय झालंय की ॲबॅकसचा क्लास, ड्रॉइंगचा क्लास, स्विमिंगचा क्लास, त्यानंतर तुमचं वैदिक मॅथचा क्लास, त्यानंतर सायन्सचा क्लास, मॅथचा क्लास, इंग्लिशचा क्लास, स्पीकिंगचा क्लास, इतके सारे क्लासेस लावून, म्युझिक क्लास, एवढे क्लास लावल्यावर कसं काय तो होणार आहे?
हो. हं. हो. बरोबर.
क्रिकेटला गेल्यानंतर तिथे तो सचिन तेंडुलकर झाला पाहिजे, तबल्याला आल्यानंतर उस्ताद झाकीर हुसेन झाला पाहिजे, असं नाही होऊ शकत ना, आहे ना, असं होऊ नाही शकत.
हं. बरोबर. ज्या पालकांच्या अपेक्षा. बरोबर. हां.
तर मला वाटतं की त्यांना तुम्ही जर एवढे 4-5 क्लास लावले ना, तर मग त्यातले 2 क्लास कमी करावे, कुठलाही एकच क्लास करावा, पण तो पूर्णत्वाला न्यावा आणि तो व्यवस्थित शिकावा, त्याचा पूर्णपणे अभ्यास करावा, असं मला वाटते.
हं. बरोबर. हं.
मग ते अधिक जास्त त्यांना त्या गोष्टीचं काहीतरी बेनिफिट मिळू शकतो असं.
हं. स्कूल्समध्ये आता जसं इंग्लिश मीडियम स्कूल्स आहे, काही CBSE schools आहे, या स्कूल्समध्ये जो संगीताचा विषय आहे हा कंपल्सरी आहे का?
हो, CBSE शाळांना संगीत विषय कंपल्सरी आहे, स्टेट बोर्डला नाही.
हं.
स्टेट बोर्डला पण आहे, परंतु काय आहे की त्यांच्या स्कूलच्या आवडीवर आहे.
हं. हं.
आर्ट आहे, त्या आर्टमध्ये ड्रॉइंग येतं, क्राफ्ट येतं आणि म्युझिक येतं.
हां, हां.
तर जर का अशी सांगड असली तर शाळेचे सगळे सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय उत्तम प्रमाणे पार पाडू शकतात, कारण ह्या तिन्ही कलावंत वेगवेगळे आहेत, है ना.
हां, हां. बरोबर.
आर्ट आणि क्राफ्ट एक व्यक्ती करू शकतात, पण म्युझिक हा विषय फार वेगळा आहे.
वेगळा आहे.
त्यामुळे मला वाटतं की प्रत्येक शाळेमध्ये एक म्युझिक टीचर असावा, कारण बालपणी जे संस्कार मुलांवरती संगीताचे होतात तिथूनच खरी आवड होते आणि तिथून मग पुढे मुलांना ती आवड निर्माण झाली की ते काहीतरी करू शकतात आणि एक उत्तम कलावंत घडू शकतो आपल्या हातून.
हो. हो. हं. तर अशा प्रकारे आज आपण भेटलो समीर दादा कुलकर्णी यांना. आपण त्यांच्या लाईफमधले काही एक्सपिरियन्स त्यांना विचारले आणि बऱ्याच इंटरेस्टिंग प्रश्नांचे सुद्धा उत्तर त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. अशाच प्रकारे मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण बऱ्याच दिग्गज लोकांना तुमच्या भेटीसाठी आणणार आहे आणि माझा दरवेळेस प्रयत्न हाच असतो की माझ्या कार्यक्रमातून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती मिळावी. तर आपण आजचा हा कार्यक्रम इथेच संपवूया. मी भेटेल तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही फिट राहा, हेल्दी राहा, माझे चॅनल बघत राहा.